नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत WS Mart, Gavhane road, Parbhani. कुणाच्या अस्तित्वाची तर कुणाच्या प्रतिष्ठेची ठरणार निवडणूक. आनंद भरोसेंना प्रचारात सर्वसामान्यांची साथ. मेघाताई फड यांच्याकडून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीवर भर आणि परभणी कृषी बाजार समितीमध्ये उद्यापासून कापूस खरेदी. आता पाहूया बातमी सविस्तरपणे. येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे. त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या मातब्बर उमेदवारांनी काहींसाठी ही निवडणूक अस्तित्वाची तर काहींसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. महाविकास आघाडी, महायुती, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय समाज पक्ष यासह काही अपेक्षांनीही ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. काहींनी एक वेळ तर काहींनी दोन टर्म विधानसभेची आमदारकी भोगली आहे. त्यांच्यामुळे ही लढाई अस्तित्वाची ठरत आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार राहुल पाटील हे हॅट्रिक साधण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्यासाठी ही निवडणूक अस्तित्वाची ठरत आहे. तर शिंदे सेनेच्या शिवसेनेतून आनंद भरोसे हे निवडणूक रिंगणात असून भाजपातून शिवसेनेत आल्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरत आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघात आमदार सुरेश वरपुडकर काँग्रेसतर्फे तर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी अपक्ष आणि माजी आमदार मोहनभाऊ फड यांचे वडील माधवराव फड हे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. या तिघांसाठी ही निवडणूक अस्तित्वाची तर विद्यमान आमदार राजेश विटेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आणि सईद खान हे राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहेत. या दोघांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे हे राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहेत. माजी आमदार सीताराम घनदाट हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. तर या दोघांसाठी अस्तित्वाची ठरणारी ही निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विशाल कदम यांच्यासाठी प्रतिष्ठेचे मानण्यात येत आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे या दोघांसाठी आपले अस्तित्व टिकवणारी ही निवडणूक आहे. तर माजी आमदार कुंडलिकराव नागरे यांचे चिरंजीव सुरेश नागरे हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या मैदानात असून त्यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची मानण्यात येत आहे.
परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांना प्रचारात सर्वसामान्य नागरिकांची साथ मिळत आहे. प्रचारादरम्यान प्रत्येक ठिकाणी लाडक्या बहिणींकडून आपल्या आनंदभाऊचे औक्षवण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातही माय माऊली आनंद भरोसे यांना विजयासाठी आशीर्वाद देत आहेत. गावातील ज्येष्ठांशी संवाद साधताना त्यांच्या अडीअडचणी आनंद भरोसे हे जाणून घेत आहेत. त्यांनी काल झरी टाकळी कुंबर करणं, त्याचप्रमाणे परभणी शहरातील विद्यानगर, नाथनगर, त्रिमूर्तीनगर आदी भागात संपर्क अभियान करून नागरिकांशी चर्चा केली. नागरिकांनी या निवडणुकीत त्यांना विजयासाठी आशीर्वाद दिले. पाथरी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माधवराव फड यांच्या प्रचारासाठी माजी आमदार मोहनभाऊ फड यांच्या सुविद्य पत्नी मेघाताई फड या जोरदार प्रचार यंत्रणा राबवत आहेत. त्यांनी आज मतदारसंघातील सोमठाणा आणि मतदारसंघातील इतर गावांना देखील भेटी देऊन महिला, पुरुष यांना माजी आमदार मोहनभाऊ फड यांनी केलेल्या कामाची आठवण करून दिली. या भागातील महिला या शेतीकामासाठी बांधावर गेल्याचे समजताच मेघाताईंनी थेट बांधावर जाऊन महिला मतदारांशी संवाद साधला आणि विजयासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला. नागरिकांनी देखील माधवराव फड यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन या प्रसंगी दिले. पेन्शनधारकांसाठी आवश्यक असलेले जीवन प्रमाणपत्र काढून मिळेल. आवश्यक असल्यास घरपोच सेवा मिळेल. संपर्क Shri Vishnu multi services, station road, Parbhani. Parbhani कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सोमवारपासून खाजगी व्यापाऱ्यांमार्फत कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी मार्केट यार्डामध्ये कापसाची वाहने आणल्यानंतर ती क्रमवारपणे लावून जाहीर लिलाव प्रक्रिया पार पाडल्यानंतर याबाबतची सौदापट्टी घेऊन संबंधित जिनिंगवर आपली वाहने घेऊन जावीत. अधिक माहितीसाठी परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय माधवराव चव्हाण, सर्व संचालक मंडळ आणि सचिव संजय तळणीकर यांनी केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.